नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी 15 मिनिटात तयार होणारे रुचकर आणि तोंडात टाकताच विरघळणारे नारळाचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 1.5 वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. मी इथे रेडीमेड किसलेलं सुकं खोबरं वापरत आहे, जे तुम्हाला कोणत्याही किराणा शॉपमध्ये सहजपणे मिळू शकेल. आता हा खोबऱ्याचा किस आपण 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे भाजून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला 1.5 वाटी दूध घालायचं आहे. आता हे खोबऱ्याचं मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटापर्यंत याला सतत परतत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता दूध अगदी व्यवस्थितपणे आटलेलं आहे. आता यामध्ये मी 1/4 वाटी साखर घालणार आहे. आता ही साखर आपल्याला व्यवस्थितपणे मिश्रणात एकजीव करून घ्यायची आहे आणि 4 ते 5 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर आपल्याला परतून घ्यायचे आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिटात साखर व्यवस्थितपणे एकजीव झालेली आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लाडूचं मिश्रण आता कढईपासून सहजपणे वेगळं व्हायला लागलेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्ये मी 2 चमचे रोज सिरप घालणार आहे. तुमच्याकडे रोज सिरप नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही वेलचीची पूड घालू शकता. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे मध्यम आकाराचे लाडू वळायचे आहेत. तुम्ही बघू शकता पाहूनच अगदी तोंडाला पाणी सुटेल असा छानसा लाडू तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये सुकं खोबरं घेऊन हा लाडू त्यामध्ये व्यवस्थितपणे कोट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सगळे लाडू तयार करून घेतले आहे. चवीला अगदी स्वादिष्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे नारळाचे हे लाडू तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.